दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेते मंडळी जय्यत तयारी करताय. अनेक ठिकाणी नेते मंडळींचे दौरे सुरू असून मतदानासाठी आवाहन करताना ते दिसून येत आहे. मात्र नाशिकच्या काही ग्रामीण भागामध्ये आजही पिण्याच्या पाण्यासाठी नागरिक वनवन भटकत आहे. नाशिकच्या इगतपुरी, त्र्यंबकेश्वर सारख्या आदिवासी पाड्यांमध्ये नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी प्रतीक्षा करावी लागते. अनेक वर्ष उलटूनही आदिवासी दुर्गम भागात असणाऱ्या वाड्यापाड्यांपर्यंत नागरी सुविधा अद्यापही पोहोचलेल्या नाही. अनेक आदिवासी पाडे पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहे. याच पार्श्वभूमीवर इगतपुरी तालुक्यातील मारुतीवाडी, शिदवाडी, खैरेवाडी, कुरुंदवाडी या वाड्यापाड्यातील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत एल्गार कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात आले आहे. दरम्यान आदिवासी पाड्यांमध्ये रस्त्यासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आजही गंभीर आहे. तरी देखील लोकप्रतिनिधींकडून याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान निवडणूक आल्या की लोकप्रतिनिधी मत मागण्यासाठी येतात आणि निवडणूक झाल्या की ढुंकूनही पाहत नाही. विकासाच्या आशेवर आम्ही मतदान करतो, परंतु आमचा अद्यापही विकास झालेला नाही, अशी खंत यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.